तर यावेळेशी अत्यंत महत्त्वाची बातमी, सुप्रीम कोर्टानं अयोध्या प्रकरणी त्रिसदस्यीय समिती स्थापन केली आहे. मात्र निर्मोही आखाड्यानं श्री श्री रविशंकर यांच्या नावालाच आक्षेप घेतलेला आहे. त्यांनी म्हटलंय की आमचा या समितीत कुठल्याही राजकीय व्यक्तीला विरोध असेल असं देखील त्यांनी म्हटलंय. आणि श्री श्री रविशंकर यांच्या नावाला आता निर्मोही आखाड्यानं विरोध केलेला आहे आणि यानंतर आता ही मध्यस्थ समिती जी आहे ती कशा पद्धतीनं काम करेल यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. निर्मोही आखाड्यानं मात्र श्री श्री रविशंकर यांच्या नावाला विरोध केलेला आहे. यावेळेशी महत्त्वाची बातमी आपण बघतोय, निर्मोही आखाड्याचा आता विरोध पाहायला मिळतोय. हिंदू महासभेनं याआधी बुधवारी विरोध केला होता खरं तर मध्यस्थीसाठी आणि त्यानंतर आता ही समिती गठन झाल्यानंतर निर्मोही आखाड्यानं विरोध केलेला आहे. श्री श्री रविशंकर यांच्याच नावाला हा विरोध होतोय. अयोध्येमध्ये आता या मध्यस्थांची प्रक्रिया होणार आहे. न्यायालयाच्या देखरेखीखाली या मध्यस्थांची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होईल असं देखील कळत आहे. सुप्रीम कोर्टाकडून आता मध्यस्थांना या संपूर्ण प्रकरणाची मध्यस्थी करण्याचे अधिकार असतील आणि आता मात्र निर्मोही आखाड्यानं श्री श्री रविशंकर यांच्या नावालाच विरोध केलेला आहे. श्री श्री रविशंकर यांच्या नावाला आक्षेप घेण्यात आलेला आहे. मध्यस्थांच्या समितीमध्ये कुठलीही राजकीय व्यक्ती नको, आम्हाला केवळ कायदेशीर तोडगा हवा आहे अशी भूमिका आता निर्मोही आखाड्यानं घेतलेली आहे. हे तीन मध्यस्थ असणार आहेत. माजी निवृत्त न्यायमूर्ती जस्टिस खलीफुल्ला देखील या समितीमध्ये असतील. श्री श्री रविशंकर हे आध्यात्मिक गुरु आहेत आणि ते देखील या समितीमध्ये असणार आहेत. तर श्री राम पंचू हे वरिष्ठ अधिवक्ता आहेत आणि ते देखील या समितीमध्ये असणार आहेत. आणि ही त्रिसदस्यीय समिती फैजाबादमध्ये खरं तर अयोध्येमध्ये जाऊन या संपूर्ण विवादित राम मंदिराच्या आणि बाबरी मशिदीच्या या विवादित जागेसंबंधी निर्णय घेणार आहे. पाच महत्त्वाचे मुद्दे यावेळेस समोर आलेले आहेत. अयोध्या प्रकरणी मध्यस्थांची नेमणूक करण्यात आलेली आहे. जस्टिस खलीफुल्ला, श्री श्री रविशंकर, श्री राम पंचू हे मध्यस्थ असतील आणि हेच 4 आठवड्यामध्ये मध्यस्थीचा अहवाल कोर्टाला सादर करावा लागणार आहे आणि आठवड्याभरामध्ये मध्यस्थीची कारवाई देखील सुरू करावी लागणार आहे.
नेशनल कॉन्फ्रेंस ने इसके बारे में साफ कह दिया है, क्लियर कर दिया है, कोई नई चीज नहीं है। रिप्रेसिव मेजर्स से कोई मसला हल नहीं होगा, कैद करने से कोई मसला हल नहीं होगा, बातचीत से मसले हल होंगे और बातचीत से ही हमें आगे भी कोशिश करनी चाहिए। अब यासीन मलिक साहब को इनने पहुंचा दिया जम्मू, क्या उससे मसला हल होगा? उससे क्या मासूमा खामोश रहेगा? इसी तरह बाकी जमात इस्लामियों को बंद कर दिया है। ये पहले भी कोशिश हुई थी।
तर निर्मोही आखाड्याच्या पक्षकारांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांनी.
तर आपण बघतोय की 4 आठवड्यामध्ये मध्यस्थीचा अहवाल कोर्टाला सादर करावा लागणार आहे आणि आठवड्याभरामध्ये मध्यस्थीची कारवाई सुरू होणार आहे.
निर्मोही आखाड्याचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री सीताराम दास आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी आहे. त्यांचा श्री श्री रविशंकर यांच्या नियुक्तीला त्यांचा विरोध आहे आणि निर्मोही आखाड्याने ज्याप्रमाणे विरोध केला आहे त्यांच्याशी बातचीत करूया की काय नेमकी त्यांची भूमिका आहे. पंडित जी, ये बताइए कि जिस तरीके का सर्वोच्च न्यायालय में जो एक फैसला आया हुआ है, 3 लोगों का पैनल बनाया गया है, आप किस पैनल के व्यक्ति के नाम पे आपने विरोध किया है?
नहीं, विरोध नहीं किया है, लेकिन थोड़ा सा श्री श्री रविशंकर जी को जिस प्रकार से नियुक्त किया है तो उससे ये संभावना है कि राजनीति हो सकती है और राजनीति के कारण से अब तक मंदिर मामला खिंचा है, तो हमें भय है कि फिर से राजनीति ना हो और फिर से मामला नहीं खिंचे, इसलिए अच्छा होता कि जजेस लोग ही होते तो बहुत अच्छा होता। ठीक है।
नहीं, जो नाम दिए गए हैं वो 3 नाम वो आप ही के लोगों की तरफ से दिए गए हैं. क्या उस समय आप लोगों ने फैसला नहीं किया कि
नहीं, हमने रविशंकर जी का नाम, श्री श्री रविशंकर जी का नाम नहीं दिया था, हमने जजेस के नाम दिए थे और फिर भी लेकिन ठीक है, बातचीत होगी, हमें आशा है कि अच्छा ही होगा।
नहीं, लेकिन आप लोगों ने किन किन के नाम दिए थे जिनमें से कुछ नाम को कम कर दिए गए?
हमने जो नाम दिए थे, जैसे ए.के. पटनायक जी का था और कुरेब साहब का था और सिंघवी साहब का था, तो उसमें वो तीनों नाम नहीं है, लेकिन जो भी है हमें स्वीकार है। श्री श्री रविशंकर जी से इसलिए आपत्ति थोड़ी सी हो रही है क्योंकि समाज के व्यक्ति से राजनीति की संभावना रहती है।
नहीं, क्या आपको लगता है कि श्री श्री रविशंकर का नाम जो है वो राजनीतिक प्रेरित होके या फिर सरकार की तरफ से दिया गया?
नहीं, ऐसा नहीं है। सरकार की तरफ से भले ही दिया गया हो, लेकिन जजेस जो हैं वो राजनीति से प्रेरित नहीं होते हैं। सुप्रीम कोर्ट के ऊपर हम कोई उंगली नहीं उठा रहे हैं।
नहीं, लेकिन आगे वाली क्या, अगर एक व्यक्ति के ऊपर आप अगर आक्षेप उठाते हैं तो क्या आप कोर्ट को ये बताएंगे कि दूसरा व्यक्ति को इस बार नियुक्ति के लिए?
अगली सुनवाई में हम लोग सारे पंच लोग बैठेंगे उसके पहले और निर्णय करके फिर देखेंगे।
नहीं, लेकिन आज का जो जिसका पैनल था, इस पैनल को लेके आपको क्या आशा है कि राम जन्मभूमि को लेके कोई सकारात्मक निर्णय आने?
बिल्कुल, हमें आशा है सकारात्मक निर्णय आने की संभावना है। हम लोग बैठेंगे, बातचीत करेंगे, बातचीत के जरिए ही बात हल होगी।
धन्यवाद. हे होते सीताराम दास यांचं असं मत आहे की निर्मोही आखाड्याकडून श्री श्री रविशंकर यांच्या नावाला विरोध आहे, त्यासाठी ते पुढच्या पॅनलमध्ये नाव बदलण्याच्या बाबतीत ते चर्चा करणार आहेत. नवी दिल्लीहून कॅमेरामॅन विनोद कुमारसह विनोद राठोड, TV9 Marathi.
तर आपण बघितलेलं आहे की कशा पद्धतीने आता प्रतिक्रिया देखील येत आहेत. मी हरीश रोगे यांच्याकडे जातो. हरीशजी, आपण बघितलं की आता प्रतिक्रिया अशी येते आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये मात्र हे मंदिर होणार नाहीये. खरं तर ते त्यांच्याच कार्यकाळात झालं पाहिजे होतं, परंतु त्यांच्या कार्यकाळात हे मंदिर होणार नाही असं म्हटलं जात आहे.
नाही, खरं म्हणजे त्यांचा प्रयत्न हाच होता की ही जी निवडणूक होणार आहे 2019ची, साधारणपणे एप्रिल मे मध्ये ती निवडणूक होण्याची शक्यता आहे, त्याच्यापूर्वी याचा निर्णय व्हावा असं विश्व हिंदू परिषद असतील किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, ह्या सगळ्यांना असं वाटत होतं आणि निर्णय जो आहे तो त्यांच्या बाजूने यावा असं त्यांना अभिप्रेत होतं. परंतु आता एकंदरीत सगळे जे काही प्रकरण दिसतंय यावरून असं वाटतंय की एक आठवड्यामध्ये ही जी त्रिसदस्यीय समिती आहे त्या समितीला एक आठवड्यामध्ये आपलं काम सुरू करायचं आहे आणि ते 4 आठवड्यामध्ये पूर्ण करायचं आणि त्यांचा तो रिपोर्ट द्यायचा आहे. आता निर्मोही आखाड्याने या ठिकाणी श्री श्री रविशंकर यांच्या नावालाच आक्षेप घेतलेला आहे. त्यांचं स्पष्ट म्हणणं असं आहे की या निर्णयामध्ये ही त्रिसदस्यीय समिती आहे याच्यामध्ये राजकीय अभिनिवेशाने काम करणारा माणूस असता कामा नये आणि श्री श्री रविशंकर जे आहेत हे राजकीय अभिनिवेशाने कोणाच्या तरी दबावाखाली किंवा कोणासाठी म्हणून तरी काम करणार
जी, तुम्हाला पण असंच वाटतं की ते असंच काम करतील, कोणाच्या तरी दबावाखाली काम करतील?
नाही. नाही का गेल्या काही महिन्यामध्ये त्यांचं जे काही चाललेलं आहे लागूल चालन याच्यावरून असं दिसतंय की नाही, ते साधारणपणे सरकारी पक्षाच्या बाजूने असताना ते दिसत आहेत आणि त्यामुळे आणि मी कशाला म्हणायला पाहिजे, निर्मोही आखाड्यानेच या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे ते.
कोणासोबत लांगुल चालन? जी, मी श्वेता शालिनी यांच्याकडे जातो. श्वेता शालिनीजी, तुम्हाला पण असं वाटतंय की या ठिकाणी आता हरीश रोगे यांनी म्हटलंय की लांगुल चालन करतायत श्री श्री रविशंकर आणि ते त्यांची सत्ताधाऱ्यांबरोबर जास्त जवळीक आहे, तर त्यामुळे आणि त्यांच्याच नावाला विरोध होतोय.
देखिए, केवल एक बात कहना चाहूंगी यहाँ पर। सर्वप्रथम तो सुप्रीम कोर्ट उच्च न्यायालय की इस हम सबको गर्व है, हम इसका स्वागत करते हैं। त्रिसदस्यीय जो समिति निर्माण की गई है, यदि आप तीनों सदस्यों को देखें तो खलीफुल्ला जी एक्स जस्टिस रहे हैं और उनके नाम में ही खलीफा है। दूसरे श्रीराम पंचू जी के नाम में पंच है और श्री श्री रविशंकर जी हमारे विपक्षी कितना भी कह दें, लेकिन वो एक ऐसे गुरु माने जाते हैं जिनके नाम में वो तेज है, जिसको सब सर्व सामान्य लोग मानते हैं, उनको मानने वाले हर धर्म से आते हैं और इसीलिए उनका नाम यहाँ।
Land. And under the nationalization and Article 300A of the Constitution, Supreme Court cannot question the government of India on the ownership of the land.
subramaniam swami यावेळेस बोलतायत, त्यांच्याकडे आपण थेट जाऊया.
This law was passed actually originally when land reform was taking place and the zamindars were going to court and getting stay orders. So to prevent that, Jawaharlal Nehru's government brought in a constitutional amendment that courts cannot question whenever a public interest action is taken. The government of India under Mr. Narasimha Rao's tenure Had decided it was in the public interest to take over the entire land. So even if today the Sunni Waqf Board wins the title suit in the Supreme Court, that land will not go to them. Only compensation will go to them. And therefore, I don't know what the Muslim parties are fighting for. They are not going to get the land. The government will give the land to Ram Janmabhoomi Nyas Samiti to build a temple. So I am saying building of a temple is inevitable and shifting of a masjid is also inevitable. Within that framework, how much compensation, all that, the mediation committee can go. Otherwise, the mediation committee will not get anything. I have myself mediated on behalf of Prime Minister Chandrasekhar, Prime Minister Narasimha Rao. These are all on the record, which I placed before the Supreme Court. And also in 2017, when Justice Khehar, Chief Justice, asked me to explore whether a mediation is possible. And at that time, all the Muslim leaders said, it's not possible. It's better you give us a judgment, even if it is adverse to us, but we cannot negotiate. The Muslim community will suspect us of having surrendered to the Hindus. So this mediation is stuck on that. I would say the Muslim community should atone for that horrible incident of 1526 when they, Mr. Mir Baki, the commander-in-chief of Babur, came, killed hundreds and hundreds of Hindus and destroyed that temple. Their records are very clear on that, and there's no dispute on it. And therefore, the Muslim community should themselves volunteer that this is for Ram, this is not just any temple.
तर आपण बघितलेलं आहे यावेळेस subramaniam swami यांनी असं म्हटलं की आम्ही मंदिर त्या ठिकाणी बनेलच आणि याआधी मुस्लिम पक्षकारांनी खरं तर मध्यस्थीसाठी विरोध केला होता.
This is by
मी यावेळेस प्रतिक्रिया जाणून घेतोय, माजिद खान यांच्याकडे जातो. माजिद जी, आपण बघितलं आता सुब्रमण्यम स्वामींना तुम्ही ऐकलं असेल, त्यांनी असं म्हटलं की मंदिर त्या ठिकाणी होणारच आहे, म्हणजे ते मध्यस्थीमध्ये निर्णय जो आहे तो विरोधात गेला तरी मंदिर त्या ठिकाणी होईल अशी त्यांनी भूमिका मांडलेली आहे.
हे पहा, subramaniam swami हे पूर्वीपासूनच असे विरोधी भाषी करत आहे आणि आपण भारतात राहत आहोत आणि आपलं संविधानावर पूर्णपणे विश्वास आहे, तर संविधानानुसार आणि कायद्यानुसार आणि सुप्रीम कोर्टानुसार हे निर्णय लागतील आणि ते जे निर्णय येईल ते सर्वसामान्यपणे आम्ही मान्य करू. आणि हे subramaniam swami जे बोलत आहेत ना, ते त्यांचं पूर्वीपासूनच असं बोलणं चालू आहे.
या आधी असं त्यांनी म्हटलं की या आधी जेव्हा
तर
मध्यस्थीच्या चर्चा झाल्या तेव्हा मात्र मुस्लिम पक्षकारांनी विरोध केला होता आणि आता हिंदूंना खरं तर ही मध्यस्थीची गरज नाही, कारण मंदिर आम्ही तिकडे बनवण्यावर ठाम आहोत.
त्यांचं हे बोलणं त्यांच्यासाठी चांगलं आहे, पण ते जे बोलत आहेत की आम्ही इथंच मंदिर बांधू, म्हणजे नेमकी मस्जिद पाडलेली आहे, मस्जिद पाडलेली आहे ना, मस्जिदच्या जागेचा वाद आहे, त्या जागेचा वाद सुप्रीम कोर्टात चालू आहे, तर निर्णय येऊ द्या ना. तुम्ही असं बाहेर बोलणार असाल तर बोलू द्या, काय होणार आहे त्याच्याने?
मी हरीश रोगे तुमच्या
लोकांच्या भावना भडकवणार आहे का तुम्ही?
अगदी हरीश रोगे, मला सांगा की आता सुब्रमण्यम स्वामींना आपण ऐकलं, ते पण एक पक्षकार होते, त्यांनी असं म्हटलं की आम्ही मंदिर तिकडेच बनवणार आहोत. निर्णय येण्याच्या आधीच त्यांनी घोषित केलेलं आहे की मंदिर तर तिथेच होणार आहे, कारण कायद्यानुसारच मंदिर तिकडे झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. कायदा जुमानतच नाहीयेत मध्यस्थी विध्यस्थीला. तुम्हाला वाटतंय का की यांचा विश्वास आहे मध्यस्थीवर?
नाही, त्याने आता स्पष्टपणे सांगितलं की मंदिर आम्ही तिथेच बांधणार आहोत आणि त्याचबरोबर त्याने सांगितलं की मुस्लिम समाज जो आहे त्याचा पूर्वी मध्यस्थीला विरोध होता. याचा अर्थ subramaniam swami आणि त्यांची जी काही पिल्लावळ आहे त्यांचा मध्यस्थीला त्यावेळेला समर्थन होतं आणि आता ज्या वेळेला सर्वसंमतीने मुसलमान समाज असेल किंवा निर्मोही आखाडा असेल किंवा हिंदू समाजामधली हिंदू महासभा असेल किंवा आणखी ज्या काही संघटना असतील, या सगळ्यांनी असं एक विचार केला की हा जो प्रश्न गेल्या 27 वर्षापासून चिघळलेला आहे आणि संपूर्ण देशामध्ये त्याच्यामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे, म्हणून याच्यावरती काहीतरी सामंजस्याने निर्णय व्हायला पाहिजे. त्याच वेळेला नेहमीच्या सवयीप्रमाणे subramaniam स्वामीने त्या ठिकाणी त्या एकंदरीमध्ये सुसंवादामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम केलेलं आहे आणि ती त्यांची सवयच आहे.
नक्कीच, म्हणजे इकडे सामंजस्य कुठेच दिसत नाहीये खरं तर सुप्रीम कोर्ट जी
त्यांना एकच आहे, एकंदरीत त्यांना राजकारण करायचं आहे.
नक्की. आणि या संपूर्ण प्रकरणावर आता राजकारण
त्यांना एक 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 मिनिट, हा प्रश्न सुटावा असं त्यांना वाटतच नाही, कारण गेल्या 27 वर्षामध्ये या मंडळीने राम मंदिरावरतीच राजकारण केलं आणि त्याच्यामुळेच हे सत्तेमध्ये आलेले आहेत. आणि हा जर विषय संपून गेला आणि सुसंवादाने जर हा प्रश्न मिटला तर येणाऱ्या काळामध्ये त्यांना याचं भांडवल करता येणार नाही, राजकारण करता येणार नाही.
मिटत असेल तर मिटवायला काय हरकत आहे? खरं तर हा विचार जो आहे तो या सगळ्या लोकांनी करणं देखील तितकंच गरजेचं आहे, कारण सुसंवाद हवा तरच हा मोठा प्रश्न जो आहे तो गेल्या 27-28 वर्षांपासून सुरू आहे तो कुठेतरी मिटू शकतो अशी आशा करायला हरकत नाहीये. इथे घेतो एक छोटासा ब्रेक. तर आता हे तीन मध्यस्थच राम मंदिर बनवणार का हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे आणि त्याचवर मी चर्चा करतोय. मी आता चर्चेनंतर मला जायचंय सतीश शुक्ला यांच्याकडे. सतीशजी, आपण बघतोय की सुब्रमण्यम स्वामींनी असं म्हटलं, प्रतिक्रिया अशा आलेल्या आहेत की सुब्रमण्यम स्वामींनी निर्मोही आखाड्यानं श्री श्री रविशंकर यांच्या नावाला विरोध केला आहे. सुब्रमण्यम स्वामींनी असं म्हटलंय की किती काही झालं तरी मंदिर तिकडेच होईल, मग तुम्हाला सुप्रीम कोर्टाची गरज काय असाच प्रश्न पडतोय.
हा जो आहे हा निर्णय सर्वां मिळून घ्यायला पाहिजे, एकमताने व्हायला पाहिजे आणि याच्यामध्ये संपूर्ण जगामधील सर्वांच्या भावना ह्या अतिशय तीव्र आहेत, त्यामुळे त्या भावनांचा आदर करून निर्मोही आखाड्याला सुद्धा त्यांच्या प्रतिनिधीला सुद्धा या याच्यामध्ये घ्यायला पाहिजे होतं. कारण की अयोध्येमध्ये निर्मोही आखाडा जी आहे त्याची परंपरा जी आहे ही अतिशय प्राचीन आहे. तिथली टप्पान टप्पा सगळ्या गोष्टी या त्यांना माहिती आहे, कायदेशीर माहिती आहे, धार्मिक माहिती आहे, परंपरा माहिती आहे. त्यामुळे निर्मोही आखाड्याचा सुद्धा एखादा चांगला प्रतिनिधी की ज्याला सर्व माहिती आहे, आखाडा परिषदेचा एखादा प्रतिनिधी हा याच्यामध्ये पाहिजे.
सर, इकडे एक प्रश्न असा आहे, नाही इथे एक प्रश्न असा आहे की याआधी काल हिंदू महासभेनं विरोध केला होता की आम्हाला मध्यस्थीलाच त्यांनी विरोध केला होता आणि आता निर्मोही आखाड्यांनी रविशंकर यांच्या नावाला विरोध केलेला आहे.
म्हणजे एक मताने हा निर्णय झाला पाहिजे आणि सर्वांचं समाधान झालं पाहिजे की ज्याच्यामधून कोण.
मग तुम्ही आधी मध्यस्थीला विरोध होतो, नंतर मध्यस्थी करणाऱ्या लोकांच्या नावाला विरोध होतो, मग सोल्युशन काढणार कोण?
हां, आणि हे तर बरोबर आहे की एक पाऊल तर खरं पुढे गेलेलं आहे, म्हणजे टाकलेलं आहे की बा त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे. दुसरी गोष्ट, मध्यस्थ असले म्हणजे काही निर्णय झाला नाही, मध्यस्थांनी दिलेला जो आहे तो काही निर्णय नाही आहे, निर्णय शेवटी सुप्रीम कोर्ट करणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने निर्णयाच्या दिशेने चाललेला हा जो प्रयत्न आहे हा एक पाऊल पुढे केलेला आहे, त्यामुळे याचं तर स्वागतच केलं पाहिजे. परंतु निर्मोही आखाडा, जे काही आखाडा परिषदेचे महात्मा साधू संत आहे त्यांचाही एक प्रतिनिधी त्याच्यामध्ये ठेवला पाहिजे, त्यांचाही मत
जी, त्यामुळे आता खरं तर काय या मध्यस्थीत निर्णय होतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वपूर्ण ठरेल. आणि खरं तर आता हे सगळे जे मध्यस्थ आहेत ते देखील कुठेतरी सकारात्मक निर्णय घेतील, समन्वय साधतील आणि त्यानंतर मात्र या ठिकाणी राम मंदिराचा हा प्रश्न जो गेल्या 28 वर्षांपासून चिघळलेला आहे तो सुटू शकतो अशी आशा आपल्याला आहे.
समाज.
धन्यवाद तुम्हा सगळ्या मान्यवरांचे, तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात आणि आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेल्या आहेत त्याबद्दल. तर आपण बघितलंय की आता कशा पद्धतीनं हे तीन मध्यस्थी जे आहेत ते राम मंदिर बांधतात की सुप्रीम कोर्ट आपला निर्णय देईल हे पाहणं देखील येणाऱ्या काळातच कळून येणार आहे. यासोबतच बातमीपत्रामध्ये आणि या चर्चेमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा tv9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.